पांढरं कारलं ना हे औषधोपचारासाठी तर आहेच, पण खाण्याला पण खूपच छान असतं हे कारलं आणि अजिबात कडू लागत नाही हे कारलं. म्हणजे हिरवं जे कारलं असतं ते तरी फार प्रमाणात कडू लागतं आणि हे जे आहे ते तेवढ्या प्रमाणात कडू नसतं आणि थोडंफार जे लागतं तर त्याचा कडवटपणाही आपण अशा पद्धतीने कमी करून घेऊ. तर छान बारीक कट करून घ्यायचं आहे पांढरं कारलं. जितकं बारीक कट केलं तितकं ते खायला पण छान लागतंय. तर बारीक कट करून पाण्यामध्ये मीठ लिंबू टाकून त्याला आपण थोडं शिजून घ्यायचं एक 80% आणि त्यानंतर ते पाणी टाकून त्यात दुसरं पाणी टाकायचं आहे थंड आणि पिळून घ्यायचं आहे ते कारलं. आणि इथे मी पॅनमध्ये आता तेल टाकले, मोहरी, कांदा ह्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचं एक पाव चमचा आलं लसणाचं पेस्ट टाकायचं आहे आणि सर्व छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद, मीठ आणि छान फ्राय झालं की थोडं लाल तिखट टाकायचं आहे चवीनुसार आणि कुठलाही एक घरगुती मसाला तुम्ही टाकू शकता आणि ते कारलं टाकायचं आहे आणि सगळं छान फ्राय करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि झाकण न ठेवता त्याला छान फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. इथे मस्तपैकी असं सुकं कारलं तयार आहे. हे कारलं खाण्यासाठी तर फारच छान लागते, ह्याची चव तर अप्रतिमच लागते. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.